मित्रांनो, जर तुम्ही अंकिताचे फॅन्स आहात तर तुम्हाला नाही का आता सगळ्यात मोठा झटका बसणार आहे. हा मित्रांनो, काय पूर्ण माहिती सविस्तर जाणून घेतो. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, हे लई खूप आम्हाला शॉकिंग नजर आले. आता नुकताच एक प्रोमो समोर आले, त्या प्रोमोमध्ये लिटरली यार अंकिताचं इव्हिक्शन झाले. हा मित्रांनो, प्रोमोमध्ये तुम्ही साफ साफ इथं बघू शकता अंकिताचं घरामध्ये आता इव्हिक्शन झालेलं आहे. अंकिता जी आहे शोच्या बाहेर निघालेली आहे. मित्रांनो बघा, घरामध्ये या वीक नाही काही तर वोटिंग लाईनसुद्धा बंद होती आणि मी ना व्हिडिओसुद्धा टाकला होता की या वीक नो इव्हिक्शन होणार आहे, कारण की जे मोठी अपडेट समोर आली ती मात्र याचं डबल झालेलं आहे घरामध्ये. मित्रांनो आता नुकताच समोर प्रोमो येते, तिथं मित्रांनो रितेश दादा इथं अंकिताला घराच्या बाहेर काढालेत आणि मित्रांनो सगळे सदस्य इथं लिटरली शॉक झाले, कारण की अंकिता घरामध्ये खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट होती. ते बी ग्रुप ते बी ग्रुपला ते हँडल करू लागले, बी ग्रुपची लीडरसुद्धा होती. आणि मित्रांनो धनंजय पवार, डी पी दादा हे जेवढे सदस्य आहे ना ते खूप जास्त ब्रेकडाऊन झाले, यांच्या डोळ्यातून आसू इथं थांबना गेले, कारण अंकिता नाही का घरामध्ये सगळ्यासोबत खूप छानपणाने वागू लागली. अंकिताचं मन खूप छान होतं. अंकिता घरामध्ये एक रिअल सदस्य होती, ते फेक काही पण नाही खेळत होते. यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये सगळे सदस्य इथं अरबाज पटेल, सूरज सगळे जग खूप जास्त रडत नजर आलेत. तर बघूत मित्रांनो घरामध्ये आणखीन काय काय घडणार आहे, कसं काय इव्हिक्शन झाले अंकिताचे ते आता नाही काय समोर आले नाही. जर मित्रांनो या इव्हिक्शनबद्दल कोणती पण अपडेट मिळापाशी आली तर मी नक्की व्हिडिओ टाकणार आहो, यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.